नमस्कार, मी गौरी संतोष शिवपूजे. आपण पाहत आहे खानदेशचे number 1 news channel star18news channel.
उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले डॉक्टर देशमुख, आपले PHCचे मेडिकल ऑफिसर जोरे दादा, त्याचप्रमाणे भाजपचे ज्येष्ठ नेते गोविंदभाई अग्रवाल, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सागरमती जैन, कांतीलाल जैन, जावा शेठ, फारुख भाई, डॉक्टर किरण सूर्यवंशी, आमचे माजी पंचायत समितीचे उपसभापती सुधाकर अण्णा, सर्व उपस्थित आणि या हॉस्पिटलचे सर्वे सर्वा बशीरभाई तांबोली यांचे सुपुत्र डॉक्टर जाकीरभाई तांबोली यांच्या या स्किन स्पेशलिस्ट हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या प्रसंगी मी हार्दिक शुभेच्छा देतो की आपल्या दवाखान्यात जोही कोणी पेशंट येईल तो हसत खेळत बाहेर नाही जाईल. आपल्या हाताला चांगलं यश अल्लाह ताला देव आणि आपण निश्चित रूपाने बशीरभाई तांबोलींनी ज्या प्रयत्नाने, ज्या पराकाष्ठेने आपल्याला इथपर्यंत पोहोचवलं, तांबोली घराण्याचं नाव या गावामध्ये फार वेगळे, एक प्रामाणिक आणि सच्चा समाज म्हणून तांबोली समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन या गावातल्या सर्व नागरिक बांधवांचा आहे. तुमचे दादाजी, नानाजी जे कोणी असतील, आम्हाला आठवतं धनराज शेटच्या ओट्यावर लाटलीची पानं घेऊन बसायचे. अतिशय प्रामाणिक व्यवसाय त्यांनी केला आणि आपणच ती परंपरा या व्यवसायाच्या माध्यमातून एक चांगली भरारी आपण या डॉक्टर क्षेत्राच्या, वैद्यकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करून घेतलेली आहे. आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये आपली भरभराटी हो, चांगली उन्नती हो, चांगली प्रगती हो आणि पेशंटला आपल्या हाताचा गुण लवकरात लवकर लागो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला जाकीरभाई, डॉक्टर जाकीरभाईंना मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आदरणीय संजय दादा, डॉक्टर साहेब जाकीर, तुमचे डॉक्टर मंडळी, सर्व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सागर शेठ, सर्व मान्यवर प्रतिष्ठित मंडळी, उपस्थित तांबोळी परिवाराचे सर्व सदस्य, आज आपण सगळे या शुभप्रसंगी या ठिकाणी एकत्र आलो. सांगितल्याप्रमाणे जेही काही चालेल त्याच्या माध्यमातून रिलीफ हा पेशंटला मिळाला पाहिजे. तुमच्या वडिलांनी अत्यंत प्रतिकूल, बशीर भाई ना कुठे ते,
माहिती का भाई?
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये पोटाला चिमटा घेऊन तुम्हाला शिकवलंय, तुम्हाला डॉक्टर केलं, याची जाणीव तुम्ही आयुष्यभर ठेवा. आणि गोर गरीब पेशंट आले, पैसे असो नसो, आपण ज्या हॉस्पिटलच्या समोर आज बसलोय बस, आणि या समाजाला आईसारखं प्रेम देऊन, त्यांना वात्सल्य देऊन, त्यांना जास्तीत जास्त आपली कशी मदत होईल, कारण आपण या समाजाचं देणं लागतं है ना, त्या माध्यमातून आपण चांगलं या ठिकाणी काम करावं. उत्कृष्ट असं तुमच्या हाताला यश परमेश्वर देईलच. आणि तुम्ही आमचे जोरे दादांच्या हाताखाली ट्रेन झालेले असल्यामुळे तुम्हाला काही चिंता नाही. सगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट या दवाखान्यामध्ये हो आणि सगळ्या पेशंटला चांगल्या प्रकारचा रिलीफ मिळो अशा प्रकारची शुभेच्छा तुम्हालाही देतो.
मी डॉक्टर जाकीर बशीर तांबोळी, आयकॉन हॉस्पिटलचे संचालक. आपण आलेल्या म्हणजे मी तुमच्या प्रयत्नामुळेच आणि मोठे तुम्ही असल्यामुळे माझा थोडा ना धीर भेटला आणि माझं तुम्ही जे इथं आले माझा आणखी म्हणजे मनोबल वाढलेलं आहे.
मनोबल वाढलं.
मी आणखी काहीतरी गावासाठी करणार आणि याच्यापेक्षा आणखी जास्त काहीतरी करू इच्छितो. आपण आलेल्या सगळ्या मान्यवर म्हणून तुम्ही सगळे आले इथं, मला खूप चांगलं वाटलं. तुमचा आभार मानतो मी. तुमचे हे उपकार मी आयुष्यभर कधीच विसरणार नाही.